माजी आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक मार्शल लोपिस यांच्या सहकार्याने नानभाट चर्चच्या सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधून शनिवार दिनांक 25/1/2025 रोजी प्रकृती हॉस्पिटलतर्फे सर्वधर्मीय नागरिकांसाठी free medical camp, health checkup आणि हेल्मेट वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कॅम्पचा विभागातील नागरिकांनी फायदा घेतला आणि आयोजन करणारे माजी नगरसेवक मार्शल लोपिस आणि बहुजन विकास आघाडीची टीम यांचे आभार मानले. सदर कार्यक्रमासाठी चर्चचे फादर जो, माजी नगरसेवक मार्शल लोपिस, माजी सभापती सखाराम महाडिक, माजी नगरसेविका रंजना थालेकर, सर्व ज्येष्ठ महिला आणि युवा वर्ग उपस्थित होता.